3 दिवस झाले, 3-4 दिवस सुट्टी आहे तर हे आण, ते आण, ते आण, ते आण. आता उद्या काय आणायचे? उद्या नाही, उद्या आणायचे खेकडे. काय रे? मी नाही खाल्ली तुझे कुरकुरे चावड्या. आई बनवतात आमच्या आज.
5 मिनिटं.
चाकू, चाकू कुठे ते कांदा कापायला? चाकू कुठे बघ, चाकू तुझ्या हाताने काप.
जाऊ, चाकू दे.
या सर्वांनी जेवायला, बिर्याणी झाली बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या Vlog मध्ये. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळची वेळ आहे. तर आमचं चालू आहे बघा, आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. लसूण वगैरे निवडली, इथं कांदा कापलेला आहे. चावचं चालू आहे आमची शिट्टी वाजवणं. दुपारी कटिंग केली घरीच, मशीन इथे आमच्या इथं मशीन घरच्या घरीच कटिंग केली. काय रे, बघू मागू फिरून दाखव.
तोंडात नको घालू ते.
मागं दाखव, मागं मागून दाखव. हो का, घरीच कापल्यात केस. तर आज बघा आहे बेत बिर्याणीचं पण आहे. आज 3-4 झालं कंटिन्यू लगातार झाले नॉनव्हेज. काय करायचं आता? अरे
हो.
3 दिवस झाले, 3-4 दिवस सुट्टी आहे तर हे आण, ते आण, ते आण, ते आण. आता उद्या काय आणायचे? उद्या नाही, उद्या आणायचे खेकडे. काय रे, आहे खेकडे उद्या. झालं आता बिर्याणी झाली, मटण झालं, मासे झाले, आता राहिलेत खेकडे. होय, उद्या खेकडे. आज बिर्याणी खाऊ, उद्या खेकडे. उरका आता. चिकन आणले बघा इथं. आता आंबे आणलेत बघा, आंबे घेतलेत. आंबे चांगले त्याला हे करा,
आंबा खा ना घेते.
काप त्याला दे, त्याला पण दे चिरून चावडीला.
आंबा खा की चिरून. आंबा खा.
कपडे वाळत नाही ना बाहेर, म्हणून घरातच टाकलेत बघा सगळे कपडे.
नीट बघून दे.
काय चावची वगैरे आमचे सगळ्यांची घरातच कपडे टाकलेत.
आंबी तर नाही आणलेली. आंबी तर नाही आणलेली.
चावड्या, तुला काय खायचं बाळ? तुझ्यासाठी आणले ना खाऊ. चावडीला जिली आणली आहे. खुश का? हा,
आणि ती कुरकुरे पण आहेत ना.
कुरकुरे कुठे?
ते काय पिशवीत ठेवलं बांधून साधं.
कुरकुरे नंतर खाईल. जिली आणली, जिली. चावला जिली देतो फोडून. हां देतो, थांब बस इथं. चमचा घे तिथला, चमचा घे, चमचा घे. तर चालू आहे बघा, तांदूळ घेतले. कुठलं राईस आहे का? इंद्रायणी ना? चिकन चांगलं धुवून घेतलं बघा हे. इथं कांदा टाकलाय. असे टाकणे का त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे?
काय?
आई बनवणार आमच्या.
आले, थांबले इथं. पाऊस आत्ताशी उघडलाय बघा. उघडलाय म्हणजे पूर्ण नाही उघडला, चालूच आहे भुरभुर भुरभुर भुरभुर. तुमचा पण नुसतं पाऊस पडला आज, कंटिन्यू पाऊस पडतोय बघा. मी नाही खाल्ली तुझ्या कुरकुरे चावड्या. झालं का ग?
हां, मसाला काढते, बिर्याणी मसाला.
काय करते? हां,
हा हा कोणचा आहे? बिर्याणी. हा, गरम मसाला. हा टाकायचा गरम मसाला. गरम मसाला कसा? चिकन मसाला आहे ना.
मी नाही खाल्ले कुरकुरे चावड्या तुझे.
चिकन.
मला पटकन भूक लागली. किती किती दिले का खायला ग? नको, हात नको लावू तू सर, हात नको लावू. झाली का नाही बिर्याणी? किती वेळ लागणार?
कुठे होते?
हे काय तांदूळ धुवून झाले का? असं टाकायचं त्याच्यामध्ये. आई बनवतात आमच्या आज. भांडे कुठे झाले होय? काय हे काय बसले असं?
दूध आलं, दूधवाला आलं.
दूध आले, दूध घेतलं आता. फ्रीजमध्ये ठेवू दूध. 1 लिटर दूध रोजचं दूध घ्यायला लागतं बघा आम्हाला. काय काय रे जाऊ, काय चाललंय?
तोंडात घालते माझ्या.
हे सगळं राडा इथलं उचलायचं नाही, हे सगळं.
सगळं तुमचं पोरीचं आहे ते.
सगळं इथं काढून ठेवले. हे कपाट पण आवरलं, पर हे करून टाकले खराब. ती मशीन
कपडे बघा वाळू कसे घातले पावसामुळे.
ते कपडे हे आपलं ती मशीन कुठे ठेवली माझी?
कुठले?
ही ती कटिंग केली व्यवस्थित ठेवा, माझी सापडत नव्हती मला.
ते काय वर ठेवली? ट्रिमर ना वर ठेवले.
ट्रिमर झालं का? ते आंबे का खाली ठेवलेत का?
अहो, ते पाण्यात ठेवलेत ना, मग वर ठेवले ना, खाली ठेवले.
इथे झोप लागली का? हां, झोप लागली? दूध टाकलं होती का? हे किटे झोप लागली का? चाऊ सांग तापती का? का रे, मी दाबू का? मी देऊ का रे वर पाय? मी ह्याच्या पाय देऊ का? हां देतो ना. हां
मम्मी दाबती ना तिची.
बरं ठीक आहे, दाब. हे देऊ का मी पाय? मी देऊ का त्याच्यावर पाय? हां अंग दाबून घेते. हे झोपायचं का नाही? जेवायचं का नाही? बाकी झालं का नाही?
पट्ट्या काढते का?
नाही.
मग?
पाय दाबते बाळाचं.
चला तर, भूक लागली, जेवण करू. हं?
होऊ दे ना.
कपडे अजून वाळणार नाही आता सकाळपर्यंत, फॅनमुळे सगळं वाळून जाते.
फॅनमुळे वाळते.
झाली बघा बिर्याणी. घ्या जेवायला, भूक लागली. चला चला, कांदा बिंदा कापा. हा, नाही जेवायचं का? जेवायचं ना तुला?
अजून थांबा ना 5 मिनिटं.
चाकू, चाकू कुठे दे कांदा कापायला. चाकू कुठे बघ, चाकू तुझ्या हाताने काप.
चाकू, चाकू दे.
ना तुला. चल ना, कांदा काप चावड्या. मम्मी, मला भूक लागली, चल ना मम्मी. मम्मीला झोप आली वाटतं. मम्मी बा कशी करते. <laughs> मम्मी, ओ मम्मी, मम्मी, झोप आली का मम्मीला? मम्मी, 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 कांदा काप तुझ्या हाताने. काप. काप. किटे, तुझं काय चाललं इथं? जा तिकडे बस, पळ. कांदा कापते ना ती.
हाताला लागेल तिच्या.
या सर्वांनी जेवायला. बिर्याणी झाली बघा, सगळ्यांनी घेतली या. या म्हणा खायला, खायला या म्हणा. इथे सांग, खायला या म्हणा. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झाले बघा, आता बसलोय आम्ही निवांत. चावने काय भात खाल्लाच नाही, तिखट लय झाला होता, बिर्याणी नाही खाल्ली. होय चाव, चावसाठी गेले बघ पॉपकॉर्न. तिला पॉपकॉर्न लय आवडतात. काय रे चावड्या? हां.
दे मी लावते.
शफा दे, मम्मी को दे, मम्मी लावून दे. <coughs> किटचं पण जेवण झालं बघा. किटे पण पीस आणलेत चिकनचे. होय? हा म्हणते. बस ना आता, खुश ना? हां. खा.
तुम्ही पण खा ना.
खातोय खातोय, खावा. दे तिला. काय माग तिला? शफा का? दे लावून शफा, नाही तर माऊली बुद्ध लावून दे. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ करू एंड. तर आजचा व्हिडिओ कसा होता तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. होय जाओ, झोपायचं का नाही? ठेवा की फोन.
किती वाजले? 12.
12 वाजत, 12. हां, अरे चवड्या, मोबाईल काय सोडत नाही.
झालं.
चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.